एका तरुणीला तिची आई वडील आई तिची कष्टानं वाढवते. वडील वारलेला असतो बिचारीचा, त्या मुलगीचा वडील वारलेला असतो, तिचा नवरा वारलेला असतो. कष्टातून ते आपल्या मुलगीला वाढवते. धुणे भांडी करणारी ती व्यक्ती असते, ती मुलगी असते, ती बाई असते आणि कष्टातून आपल्या लेकराला ती वाढवते. बोटाला धरून ती आपल्या लेकराला त्या शाळेत लहानपणी सोडत असते. शाळा सुटल्यानंतर ती पळत पळत येत असते आणि ही बाई आपल्या मुलगीला आता घ्यायला जाय पाहिजे म्हणून गडबडीनं भांडी आवरते. आणि त्यावेळी तिचं एवढं स्पीड असतं, ते स्पीड कुठल्या मशीनला नसतं, एवढं स्पीड तिच्या हाताला, एवढं स्पीड तिच्या पायाला असतं. सर्व गाड्या पाठीमागं पडतात, एवढ्या स्पीडनं आपल्या लेकराला तिला आणायचं असतं. ती आपल्या लेकराला आणायला जाते, मिठी मारते, ते बाळ सुद्धा येतं, मम्मी म्हणून येतं, गळ्यात पडतं. दिवस जायला लागतात, वेळ जायला लागते. मुलगी आता बालवाडीतून शाळेत जाते, शाळेमधून हायस्कूलमध्ये, विद्यालयामधून हायस्कूलमधून, हायस्कूलमधून कॉलेजमध्ये जाते. मुलगी तरुण झालेली असते, देखणी झालेली असते. आता वृद्ध झाली आई तिला तुच्छ वाटू लागते, कारण त्या आईच्या एका साईडला भाजलेलं असतं, पूर्णपणे पूर्णपणे भाजलेलं असतं. आणि बाकीच्या तिच्या मैत्रीण, तिची आई किती सुंदर दिसतात, चांगला चांगला त्यांचा ड्रेस असतो, चांगला तिने मेकअप केलेला असतो, वेगवेगळ्या ब्युटी पार्लरमध्ये जाऊन तिने आपलं तोंड सजवलेलं असतं. त्याच्यामुळं त्यांच्या आई तिला लय भारी वाटतात आणि हिला आपल्या तुच्छ वाटते. फाटलेली कपडे, धुणं करणारी व्यक्ती, आणि त्यात आणि ते भाजलेला एवढं क्रूप तिचं, आणि मी एवढी देखणी आणि मी एवढी सुंदर आणि माझी आई तुच्छ आहे, हिला काय, ए बाई माझ्या शाळेमध्ये येऊ नको, माझ्या माझ्या कॉलेजमध्ये येऊ नकोस, तू तू कशी तरी दिसतेस. त्या पोरगीला बोलण्याकडे आईनं कधी लक्ष दिलं नाही. तिला लॉच्या एज्युकेशनला घातलं, लॉ तिनं कंप्लीट केलं. आणि एज्युकेशन ज्यावेळी असते की जेव्हा पदव्या त्या ठिकाणी दिल्या जातात, आपल्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला ते बोलवतात, पेरेंट्सला ते सांगतात की त्या ठिकाणी सांगतात, सर तुमच्या पेरेंट्सला सुद्धा घेऊन या. आणि पेरेंट्स सुद्धा आनंद आनंदाने जातात. एवढे जे आम्ही कष्ट केलं ते कष्टाची चीज आज आम्ही पाहणार, आमचा मुलगा आमची मुलगी त्या ठिकाणी ती पदवी घेणार आणि त्या ठिकाणी ते कपडे काळे घातलेले असतात, काळी हॅट असते, त्यांना आनंद होतो. आणि मग ते एज्युकेशनची पदवी मिळाल्यानंतर ते टोपे आपल्या उधळतात.